एव्हरीवन, कसे आहेत सगळे? सगळे मजेत आहेत ना? मी सुद्धा मजेत आहे. आणि आज सकाळपासून पाऊस, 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 अगदी पावसाचं वातावरण आहे. तर बघू शकता, तुम्हाला इकडचं व्ह्यू दाखवते मी. आता बघायला खूप छान वाटतं, पण बाकीची जी कामे आवरायची असतात, जसे की कपडे, भांडी आणि ते सगळे कामं करायला अशा वातावरणात खूप जास्त कंटाळवाणं वाटतं. तर आता कामं वगैरे सगळी झालेली आहे आणि सकाळी 7 वाजतापासून, म्हणजे नाईटला पण माझा आला होता पाऊस. तर बघू शकता, सगळीकडे पावसाचं वातावरण आहे. आणि आज माझे जे गार्डनमधले झाडं आहेत त्यांना आज मला पाणी देण्याची काही आवश्यकता नव्हती, कारण थंड वातावरण असलं की मग मी पाणी वगैरे देत नाही. आणि खूप छान असे ग्रो झालेले आहेत, त्यामुळे हेल्दी असल्यामुळे रोज रोज पाणी देण्याचं काम मला वाटत नाही. तर इथे तुम्हाला दाखवते मी आता, हे इतके सारे रोप आलेले आहेत. मी नर्सरीमधून हे एकच एक छोटंसंच आणलं होतं पीस. तर तुम्ही बघू शकता इतके सारे झालेले आहे याचे की काय सांगू तुम्हाला. आता मलाच विचार येत आहे की मी हे किती <laughs> झाडांमध्ये लावू, याचा मला विचार येत आहे. आणि त्यानंतर हे आपलं क्रिसमस ट्रीचं पण छान ग्रो करत आहे, बघू शकता इथे समोर समोर असे हे आलेले आहेत. आणि बरेचसे आहेत असे की जे हेल्दीच आहेत, तुम्हाला जवळून दाखवते मी, बघू शकता. आणि हे बघा, मधात ना मी हे लाजाळूचं झाड ना पूर्णपणे तोडून टाकलेलं होतं. तर आता ना हा मस्त हिरवा हिरवा कलर आहे आणि मस्त असं हे झालेलं आहे, बहरलेलं आहे, मधात ना सुकून गेलेलं होतं. त्यानंतर काही गुलाबाचे आहेत, हे आहे, हे असं आहे की हे एक छोटीशी याची एक छोटीशी दंडीसुद्धा लावली ना तर खूपच ग्रो करतं आणि दिसायला बघा किती छान असा कलर आहे. त्यानंतर याला ना आमच्याकडे कोंबडा म्हणतात, <laughs> तर याला ना खूप छान असे फुलं येतात आणि आपले वेल्वेट टाईप असतात ना तशा टाईप येतात. तर हे सुद्धा त्याच्यामधलंच आहे. आणि हे बघा, हे सुद्धा मी एकच लावलेलं होतं, तर याचेच ना बरेचसे रोप निघाले आणि याच्यामध्ये सुद्धा मग एक ॲड केलं आणि याला ना खाली असं अशा प्रकारे येतं, तर बघू शकता तुम्ही. आणि इकडच्या साईडला हे सुद्धा बघा किती छान असं ग्रो झालेलं आहे आणि छोट्याशा कुंडीमध्ये आहे अगदी. आणि असेच मी काहीतरी जे आधी रोप दाखवले ना त्याच्या मग वेगवेगळ्या याच्यामध्ये. आणि हे बघा किती छान याला मिरची आलेली आहे. तर याला ना बोर मिरची असं म्हणतात आणि खायला ना खूप जास्त तेज आहे ही मिरची. तर ही पण छान अशी ग्रो झालेली आहे आणि हे पण छान आहे. हे ना हँगिंगचं आहे, पण मी काही हँगिंगसाठी लावलेले आहे आणि काही कुंडीमध्ये लावलेले आहे. त्याच्यानंतर बघा हा आपला खायचे जे पान असतात ना तर तो आहे, हा पण छान असा ग्रो झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि खालच्या साईडला पण असा म्हणजे मी खालच्या साईडला टाकून दिलेलं आहे. आणि इथे छोट्याशा कुंडीमध्ये आपलं ॲलोवेरा लावलेलं आहे इथे आणि ॲलोवेरा पण खूप छान ग्रो झालेला आहे. आणि हे सगळ्यात फेवरेट आहे माझं. बघा, छोट्याशा याच्यामध्ये बिलकुल अळूचे पाने असतात तशाच टाईप आहे, पण हे ना वेगळं आहे काहीतरी आणि दिसायला खूप छान आहे पण. त्यानंतर ही गुलाबाचं आहे, आपलं गावरानी आहे ते आणि हे पण छान ग्रो झालेलं आहे. तिकडच्या साईडला मी हे लसूण लावलेला होता, तर बघा, हे लसूण पण खूप छान झालेलं आहे. आणि इकडे बघा, इकडे पण भरपूर असे रोप आलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता इतके सारे रोप मी कशात लावणार आहे, मलाच विचार येत आहे. तर नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा की मी आता एवढ्या साऱ्या रोपांचं काय करू. आणि याच्यामध्ये बिलकुल जागासुद्धा नाही आहे, इतके वाढलेले. आता मी इतके सुद्धा लावणार नाही आहे. तर बघू आता एखाद्या दिवशी त्याचं काय करायचं. तर अशा प्रकारे भरपूर अशी लावलेली आहे हँगिंगचे. आणि मला ना खरंच खूप जास्त आवड आहे झाडांची. आणि वातावरण बघा किती छान झालेलं आहे. आज सकाळपासून पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे असं मस्त हिरवं हिरवं वाटत आहे सगळीकडे. आणि आमच्या ना पोर्चमधून असं खूप छान वाटतं इकडे, असं गार्डनमध्ये बसलेलं असलं की छान असा व्ह्यू येतो, तर बघू शकता. आणि अगदी रोडवर घर असल्यामुळे गाड्या वगैरे चालूच राहतात, त्यामुळे शांत वातावरण तेवढं असं नसतं. तर अशा प्रकारे बरेचसे असे आहेत जे की मला झाडांची जास्तीत जास्त आवड आहे. आणि हे तर मी अगदी म्हणजे छोटंसंच आणलेलं होतं, तर हे पण छान असं ग्रो झालेलं आहे. आणि इथे कढीपत्त्याचं लावलेलं आहे. आता वर राहत असल्यामुळे कसं कढीपत्ता लागतो, म्हणून मी छोटंसं लावलेलं आहे. आणि मी कधी कधीच घेते त्याचं. आणि एक ना खाली लावलेलं आहे, म्हणजे खाली म्हणजे लागलेलं आहे, ते लावलेलं नाही. तर बघू शकता, तुम्हाला खालचं दाखवते, ते तिथं इथे आहे, बघू शकता. हे बघा, तर इथे एक लावलेलं आहे कढीपत्त्याचं आणि साईडला आहे आंब्याचं. तर मी तिथलाच कढीपत्ता घेते. आणि हे आहे खंडू चक्क्याचं, तर हे पण छान ग्रो झालेलं आहे. आणि हे नाही माहिती मला, पण बरंचसं मोठं झालेलं आहे. तर असाच होता माझा आजचा हा छोटासा मिनी ब्लॉग. तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात, चॅनलला सबस्क्राईब करून द्या. तर भेटू आपण आता उद्या, तेव्हापर्यंत बाय.